आज दिनांक नऊ मार्च आमच्या पद्मावती महिला मंडळातर्फे भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं गेलं आणि त्या शिबिरास महिलांचा देखील प्रचंड प्रतिसाद मिळाला. माझ्या मते पहिल्यांदाच महिलांनी एवढ्या मोठ्या संख्येने रक्तदान या ठिकाणी केलेलं होतं आणि हा एक स्तुत्य उप्रक उपक्रम आमच्या मंडळाच्या अध्यक्षांच्या प्रेरणेनं झालेला आहे आणि यात आम्ही सुद्धा रक्तदानात सहभागी झालो. आम्हाला फार कृतार्थ वाटतं या बाबतीत.
जय जिनेंद्र. आजचा विषय आहे जागतिक महिला दिनानिमित्त. या देवी सर्व भूतेषु बुद्धिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. यात जे दुर्गा देवीचे रूपांतर केले आहे त्या दुर्गा देवीच्या विविध रूपांचा आविष्कार आपल्याला आजच्या स्त्रीमध्ये बघायला मिळतो. सकारात्मक सकारात्मक ऊर्जेने भरलेली, स्वतःमधून नवीन जीवाला आकार देणारी, आयुष्यातील सुखादुःखाचा आणि अपेक्षांचा समतोल सांभाळणारी आजची स्त्री. आठ मार्च अठराशे सत्तावन्न या दिवशी न्यूयॉर्कमधल्या शिलाई म्हणून कामगार करणाऱ्या महिलांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी होत असलेल्या शोषणविरुद्ध आवाज उठवला आणि त्यासाठी रस्त्यावर उतरून त्यांनी आपल्या हक्कासाठी आंदोलन केले आणि हे आंदोलन यशस्वी झाले. त्यामुळे आजचा दिवस आठ मार्च हा जागतिक महिला दिनानिमित्त.
पद्मावती महिला मंडळ याची स्थापना एक ऑक्टोबर दोन हजार अकरा साली झाली आहे आणि याची सुरुवात आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या सत्कारापासून केली होती. त्यानंतर या मंडळाने आमच्या अनेक उपक्रम राबवले, जसे की वृद्धाश्रमाला भेट देणे, अनाथाश्रमाला भेट देणे, तिथल्या लोकांशी बोलणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि त्या त्यांना मदत करणे आर्थिक, असे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत. त्याशिवाय आरोग्य तपासणी केलेली आहे. शिवाय महिलांचा महिलांना उत्स्फूर्त असा प्रति महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. तसंच विविध स्पर्धांचंही आयोजन केलेलं आहे, जसं की फॅशन शो स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करून आम्ही महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचं काम ही संस्था करत आहे आणि इथून पुढेही आम्ही असेच कार्य करत राहू आणि त्याची प्रेरणा आम्हाला समाजातील सर्व स्तरातून मिळते आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त पद्मावती महिला मंडळ पंढरपूर यांनी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
पद्मावती महिला मंडळ पंढरपूर यांनी महिला दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे तांबट धर्मशाळा पंढरपूर येथे. त्यासाठी समाजातील सर्व लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मंडळ त्यांचे आभारी आहे.